मी प्रवीण पोपटराव काळजे, माजी संचालक, संत तुकाराम सहकारी साखर कारखाना. या ठिकाणी आमच्या चऱ्होली गावावरती टीपी रूपी संकट या ठिकाणी या प्रशासनाने लादलं होतं. या संकटाचा सामना करत असताना आमच्या चऱ्होली गावाची एकी या निमित्ताने दिसून आली. या ठिकाणी सर्व चऱ्होली ग्रामस्थ, नागरिक, त्याचप्रमाणे नवीन आलेले जे बाहेर बाहेर गावावरून या ठिकाणी जमिनी घेऊन राहिलेले हे देखील सर्व लोक या ठिकाणी आंदोलनात सहभागी झाले होते. आमच्या आम्ही मुख्यमंत्री असेल, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, त्याचप्रमाणे पालकमंत्री म्हणून सुद्धा आम्ही अजितदादांकडं या गोष्टीचा फॉलोअप घेतला आणि आमच्या भोसरी विधानसभेचे स्थानिक आमदार महेशदादा लांडगे यांच्या माध्यमातून देखील आम्ही सुरुवातीपासून या टी पी हटावची मोहीम या ठिकाणी त्यांच्यामार्फत राबवली होती. या आमच्या चऱ्होली गावातील महापौर नितीनप्पा काळजे असतील व त्यांचे सर्व सहकारी असतील यांच्या मार्फत या ठिकाणी सर्व आंदोलनाला या ठिकाणी उग्र स्वरूप देण्यात आलं होतं. पण मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री दोन्ही व महेशदादा लांडगे यांच्या विनंतीला यांच्या विनंतीला नाही यांच्या आदेशरूपी सूचनेला या ठिकाणी आयुक्त पाठिंबा देणार होते आणि त्यांनी आयुक्तांनी सांगितलं की स्वतःची त्यांची देखील मानसिकता नाही आहे की टी पी राबवण्याबाबत. ज्यावेळेस गाव सत्त्याण्णव साली महानगरपालिकेत गेलं त्यावेळेस सुरुवातीला दहा फुटाचे बारा फुटाचे रस्ते होते. त्यावेळेस जर आणि आरक्षण नव्हती, त्यावेळेस जर गाव टीपी केली असती तर ती आम्हाला परवडली असती. आज अनेक ठिकाणी साठ फुटाचे, नव्वद फुटाचे, शंभर फुटाचे रस्ते झालेले आहेत आणि आता आरक्षण विकसित झालेले आहे आणि आता हे लादलेलं आमच्या राहिलेल्या जमिनीवर तो परत आमची जमीन काही त्याच्यात जाणार होती. त्यामुळे हे अन्यायकारक होतं आणि आम्ही सर्व ग्रामस्थांनी या ठिकाणी त्याचा विरोध केला आणि व आमच्या विरोधाला या ठिकाणी यश मिळत आहे असं दिसतं आहे. तरी मी लवकरच या ठिकाणी जर आयुक्तांनी शब्द दिल्याप्रमाणे नाही पाळला तरी आंदोलन आमचं या ठिकाणी मोर्चा पालिकेवर नक्कीच जाणार आहे व त्या पुढील आंदोलन हे ग्रामस्थ ठरवतील त्याप्रमाणे होणार आहेत.